लाईक करा लाईव्हला. कमेंट करा फटाफट. <laughs>
लाईक श चॅट माय री श कॅ थेट एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
Attack on Pakistan. नाही रे बाबा, कोणी असलं तर मारेल बाबा. एखादं म्हणलं बाबा भैया हमारे देश पे क्यों अटॅक कर रहे हो? लवकर लवकर कमेंट करा, या फटाफट लाईव्ह वरती.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला फटाफट. चिव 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 चिव, काय मस्त. कोणता पक्षी असेल ह्यो? लवकर लवकर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. सबस्क्राईब करत नाही काही नाही भावांनो, तुम्ही लाईव्हला लाईक करत नाही.
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर सर्वांनी लाईक करा पटापट, विनंती आहे.
लवकर लवकर कमेंट करा. जर तरी लाईव्हला लाईक करा.
लाईव्ह श चॅट ने श कॅ माय री श कॅ ग्री स थेट चार अठरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला लाईक केले नसेल तर, आणि सबस्क्राईब करा प्लीज. सर्वांना विनंती आहे, पटापट कमेंट करा. लवकर लवकर कमेंट करा.
सात आता पाहत आहेत शून्य लाईक.
सात लोक I C C वरती लाईक करा भावांनो, सर्वांनी लाईक करा लाईव्हला. अकरा लोक तर गायब झाले. <laughs> व्हिडिओ सबस्क्राईब करा चॅनलला. झाला का सर्वांचा नाश्ता पाणी? कोणाचीच एंट्री झालेली नाही राव, नाहीतर एंट्री होत असते.
सात आता पाहत आहेत एक लाईक.
तर सर्वांना विनंती आहे सबस्क्राईब,
सहा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांना विनंती आहे सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा. लाईव्हला सहा लोक आहे, सहा पैकी एकच आलेली आहे लाईव्ह लाईक. ची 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 कमेंट करा फटाफट.
पाच आता पाहत आहेत एक लाईक.
असंच होणार आहे ते, गायब नका हो भावांनो, कमेंट करा फटाफट. लाईव्हला लाईक करा, लाईक केलेले नसेल तर, आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
लाईव्ह श चॅट ने श कॅम माय री शो कॅम ग्रीन्स कॅ शॉर्ट रिटच सुरू माय कॅ शेअर निर चॅट श लाईव्ह पाच आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
दोन आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सबस्क्राईब करा चॅनलला. जर तरी ग पितांबर दिला.
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा लाईव्हला पटापट. कमेंट करा पटापट. यार कोणी
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
आज तर कोणीच कमेंट करा नाही.
आठ मिनिटे शून्य लाईक श चॅट ने श कॅ माय श कॅ ग्री स थेट आठ मिनिट शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
आज कोणाची कमेंट नाही, काही नाही. लाईक एकच लाईक आलेली आहे फक्त.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
जब जागे कमेंट करा पटापट.
न शून्य आता पाहत आहेत एक लाईक. सकाळचे नऊ थेट नऊ मिनिटे एक शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
नऊ मिनिट थेट नऊ शून्य आता पाहत आहेत एक लाईक न थेट समा तुम्ही ठीक आहे यूट्यूब माय श.
हम्म. हम्म.